नमस्कार मैत्रिणींनो, आता ganpati gauri जवळ येत आहेत, त्यासाठी मी कापसाची वस्त्रमाळेची कंठी बनवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने दाखवली आहे, अवघ्या पंधरा मिनिटात तयार होते. चला तर आपण ही कशी बनवायची ते तुम्हाला दाखवते. प्रथम आपण मेडिकलमधून जे कापूस खरेदी करायचा तो असा रोल असतो, त्यातली एक पट्टी आपण काढून घेऊया. जास्त जाड पट्टी घ्यायची नाही, जरा पातळ पट्टी घ्यायची आणि त्याचे समान आकाराचे तीन भाग करून घ्यायचे. मी ह्या पद्धतीने तीन भाग पाडले. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही मेजर टेप घेऊन माप माप सारख्या मापाच्या तीन पट्ट्या तयार करून घ्या. आता मी ह्या पट्ट्या व्यवस्थित सरळ लाईनमध्ये कापून घेणार आहे. तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडत असल्यास तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. हे बघा, ह्या प्रकारे मी अशा ह्या तीन पट्ट्या कापून घेतल्या आहेत. ना जरा कापूस खेचून घ्यायचा आणि जिथे पातळ पातळ भाग येतो तिथे आपण वस्त्रमाळ करतो त्याप्रमाणे पीळ देऊन घ्यायचा. वस्त्रमाळेला कसा पीळ असतो तसा पीळ देऊन घ्यायचा. अशा प्रकारे खेचून सर्व मणी तयार करून घ्यायचे वस्त्रमाळेचे. अलगद खेचायचा, खूप जोरात खेचला की तो कापूस तुटून जातो आणि मणी तयार होत नाही. आणि एकसारखं अंतर घ्यायचं म्हणजे आपल्या पाकळ्या अगदी सुंदर दिसतात. बघा, आता ही झाली आपली वस्त्रमाळ किंवा मण्यांची माळ म्हणू शकतात किंवा पाकळ्यांची माळ म्हणू शकतात, अशी तयार झाली. आता आपण दुसरी तयार करून घेऊया. आता ही इथे मी दुसरी पद्धत दाखवते, पाकळ्या कशा तयार करून घ्यायच्या त्या. समान अंतरावर असं अगोदर खेचून घ्यायचं, म्हणजे सारखं आपलं फेविकॉल म फेविकॉल आणि पाणी मिक्स केले त्यामध्ये हात हात लावून पाणी लावायला नको, एकदमच सारख्या अंतरावर खेचून घ्यायचा कापूस. आणि त्याच्यानंतर फेविकॉल आणि पाणी मिक्स करून ठेवलं आहे आपण, त्याचा त्यांनी पीळ द्यायचा, म्हणजे कसा तो पीळ घट्ट होतो, सुटत नाही. म्हणून फेविकॉलमध्ये थोडंसं पाणी मिक्स करून एक एक बोटाला थोडंसं ते पाणी लावून पीळ द्यायचा, म्हणजे ते छान आपली माळ तयार होते. हे बघा, अशी आता ही पण आपली मण्यांची माळ तयार झाली आहे. अशा प्रकारे मी तिन्ही माळी करून घेतलेल्या आहेत.
आणि आपण फेविकॉल लावलेला असल्यामुळे जरासं सुकू द्यायची आणि नंतर आपण फुलांचा हार बनवायला घेऊया. आता इथे काय केलं, मधली माळ मी मोठी ठेवली आहे. मी सर्व मण्यांच्या मधल्या भागाला फेविकॉल आणि पाणी मिक्स केलेलं लावून घेत आहे. त्यानंतर एक मण्यांची माळ घेऊन असं चार पा चार पाकळ्यांचं फूल तयार करणार आहे. क्रॉस करून आपण एस करतो, एस एस करायचा, इंग्लिशमधला एस काढायचा, म्हणजे चार पाकळ्यांचं फूल तयार होतं. ह्या साईडने एकदा, परत ह्या साईडने एकदा असं चार पाकळ्यांचं आपण फूल तयार करून घेऊया. आणि मग आता जिथे आपलं चार पाकळ्यांचं फूल झालं आहे तिथे फेविकॉल फेविकॉल मिक्स पाणी लावून घ्यायचं आहे. आणि आता तिसरी मण्यांची माळ घेऊन <clears throat> ती चार पाकळ्यांचं फूल झालं आहे त्यावर ह्या इथे दोन पाकळ्या आपल्याला त्याच्यावर चिटकवायच्या आहे, म्हणजे आपल्या सहा पाकळ्यांचं फूल तयार होतं. असं पहिले जसं आपण एस एस आकारामध्ये चार पाकळ्यांचं फूल केलं, तसंच इथेही त्याच पद्धतीने आपण सहा पाकळ्यांचं फूल करून घेऊया. एकदा इकडून त्या दोन पाकळ्या चिटकवायच्या, नंतर ह्या साईडने दोन पाकळ्या चिटकवायच्या, असं एस आकारामध्ये आपण सहा सहा पाकळ्यांचे फुलं तयार करून घेणार आहोत. खूप अवघड नाही आहे, सोपं आहे, करायला घेतलं की पटकन लक्षात येतं ते. अशा प्रकारे आपले सहा पाकळ्यांचे छान फूल तयार होत आहे. ह्या साईडने एकदा चिटकवलं की नंतर ह्या त्या साईडने चिटकवायचं, म्हणजे बरोबर क्रॉसमध्ये फूल तयार होतं आहे. असे जशी तुम्हाला एकवीस फुलं पाहिजे असतील तर एकवीस फुलांचे करा, अकरा फुलांची कंठी हवी असेल तर अकरा फुलांची कंठी करा. जेवढी तुम्हाला मोठी कंठी करायची तेवढी तुम्ही ती करून घेऊ शकतात. आता काय करायचं, वेल्वेटच्या टिकलीचं पाकिट आणायचं आणि त्या टिकलीला ऑलरेडी गम असतो, ते टिकली मध्यभागी फुलांच्या मध्यभागी स्टिक करायची, म्हणजे फुलं एकदम छान उठून दिसतात. हे बघा इथे किती सुंदर फुल दिसायला लागलेत. अशा प्रकारे पूर्ण फुलं तयार करून घेतले आणि ह्या कंठीला.
लेस बांधायची नाही, त्यासाठी ही वस्त्रमाळाची वस्त्रमाळच आपण त्याला स्टिक करणार आहोत, म्हणजे वेगळी लेस लावायची गरज नाही आहे. बघा किती सुंदर माळ तयार झाली. आणि माळ वस्त्रमाळेला खाली पदक म्हणून वेगळं फूल तयार करून घेतलं आहे सहा पाकळ्यांचं, ते पण आपण इथे फेविकॉलच्या मदतीने स्टिक करणार आहोत. त्यामुळे आपल्या कंठीला छान लुक येणार आहे. किती सुंदर दिसते बघा आपली कंठी. अशा प्रकारे कंठी पूर्ण करायची आणि कंठीला बॅक साईडनी सपोर्ट पाहिजेच, किंवा नाहीतर मग ती वा हवेने हलणार किंवा उलटी होणार. त्यासाठी पाठीमागून वहीचा पुठ्ठा असतो तो अगदी अर्धा इंचाचा सरळ पट्टी कापून, हे बघा अशा प्रकारे पट्टी कापून त्या वस्त्रमाळेला असं सपोर्ट देऊन छान मजबूत वस्त्रमाळ बनवलेली आहे. त्यामुळे ती हवेने पण हलणार नाही आणि स्थिर राहील एका ठिकाणी. अशा प्रकारे तुम्ही वहीचा पुठ्ठा लावून घ्या. हे बघा अशी ही वस्त्रमाळ तयार झाली आहे. ही तुम्ही गौरीलाही घालू शकतात आणि गणपतीलाही घालू शकतात. घरच्या घरी दहा पण दहा पंधरा.